नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. 10 लाखाची अंगठी, 5 लाखाची घड्याळ आणि हत्या, 16 दिवसाने सत्य समोर आलेलं आहे. पण नेमकं आपण कोणाबद्दल बोलतोय आणि नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे याविषयीची खोलवर चर्चा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. रामचंद्र काकराणी यांचा विरार इथे पेट्रोल पंप आहे. 16 दिवसापूर्वी त्यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली होती. पण ही हत्या का झाली, कुणी केली याचा उलगडा अजिबात होत नव्हता. पोलिसांना देखील कोणताही प्रकारचा क्लू मिळत नव्हता. अशावेळी या प्रकरणाचा जवळपास 16 दिवसानंतर छडा लावण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. या हत्येप्रकरणी दोघांना थेट उत्तर प्रदेशातून ताब्यात घेण्यात आलं आहे. ज्यावेळी त्यांची चौकशी केली त्यावेळी खतरनाक हत्येचा कट उघड झाला आहे. उल्हासनगरमध्ये राहणारे रामचंद्र काकराणी यांचे अपहरण करण्यात आले होते. ते पेट्रोल पंपाचे मालक असल्याने पैशासाठी त्यांचे अपहरण करण्यात आले असावे असा पहिला अंदाज होता. मात्र 25 ऑगस्टला मुंबई अहमदाबाद मार्गावरील वसई फाटा येथे त्यांचा मृतदेह सापडला. त्यामुळे ही हत्या असल्याचे समोर आले. या हत्येचा कट 7 महिन्यापूर्वीच केला होता. त्याचा मास्टरमाइंड त्यांच्याच गाडीचा चालक मुकेश खूपचंदानी हा होता. त्याला नील राजकुमार उर्फ नेपाल उर्फ सहानी उर्फ थापा याची साथ मिळाली. रामलाल यादव हा तिसरा आरोपी देखील त्यांच्यासोबत मिळालेला होता. काकरानी हे जवळपास 75 वर्षाचे होते. त्याचा गैरफायदा या आरोपींनी घेतला. चालक असलेल्या मुकेशने त्यांचे गाडीतूनच अपहरण केले. त्यांना मुंबई अहमदाबाद मार्गावरील निर्जन स्थळी नेण्यात आलं. गाडीमध्ये त्यांचा रुमालाच्या सहाय्याने गळा आवळण्यात आला. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांचा मृत्यू झाला आहे याची खात्री झाल्यानंतर मृतदेह गाडीतच सोडून ते तेथून गुजरातच्या दिशेने पळाले. त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या गाड्याही बदलल्या. मध्य प्रदेशातून नंतर ते उत्तर प्रदेशातील गोरखपूर इथे ते पोहोचले. तिथून नेपाळ सीमेवर ते गेले. पोलिसांनी 16 दिवसानंतर त्यातील चालक असलेल्या मुकेश आणि थापाला पोलिसांनी अटक केली. त्यानंतर त्यांची चौकशी करण्यात आली. चौकशीमध्ये आपण खून केला असल्याची कबुली या दोघांनीही दिली आहे. शिवाय हा खून का करत आहे याचाही उलगडा त्यांनी केला. रामचंद्र काकराणी यांच्याकडे 10 लाख किमतीची हिऱ्याची अंगठी होती. शिवाय हातात तब्बल 5 लाखाचे घड्याळ होते. ते नेहमी घालत असत. यावरच या चालकाची नजर होती. शिवाय गाडीत अनेक वेळा लाखो रुपयांची कॅश असायची, याचीही माहिती त्या चालकाला होती. त्यामुळे त्याने कट रचून त्यांची हत्या केली. पोलिसांनी या दोघांकडून हिऱ्यांची अंगठी आणि 5 लाखाचे घड्याळ हस्तगत केले आहे. आरोपी चालक मुकेश खूपचंदानी याच्यावर मुंबईत वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात 6 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. तरीही पैशांसाठी अशी निर्घृण हत्या त्या लोकांनी केली तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ, नवीन आलेल्या अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सतर्क रहा. धन्यवाद.